हॅलो नमस्ते, रियूज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कसे काही सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस येतो खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आता कसं उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे जे मुलांना सुट्ट्या आहेत बरं का, तर मुलं जे आहेत बाहेर खेळत आहेत आणि माझं तर काम वगैरे जे आहे ते पूर्ण आवरलेले आहेत बघा. आणि मुलांची मज्जा मस्ती जी आहे तर चालू आहे. तर असं चला, तर मी मेन मुद्द्यावर येते, कारण की माझा व्हिडिओ बनवण्याचा आजचा मुद्दा असा आहे की तुम्हाला सांगते, दोन दिवस झाले मी जे आहे आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ टाकला होता, ते नसेल पाहिला तर नक्की पहा. आणि पुढं मी जे आहे व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ते व्हिडिओ जे आहे तर कशावरती होता किंवा काय होता, ते व्हिडिओ न स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की काय आहे काय नाही. कारण की आजच्या लाईफमध्ये असं झालं आहे ना की माणुसकी नावाचा प्रकार हे अजिबात राहिलेला नाही. कारण की सॉरी बरं का, बाहेरचे आहेत तर मुलं खेळत आहेत, त्यांचा आवाज येत आहे, तर असं चला खेळू द्या त्यांना, सुट्ट्या तरी एन्जॉय करू द्या. तर असं चाललेलं आहे आजकालच्या. आणि सिटीच्या ह्याला ठिकाणावर तर असं आहे, तुम्हाला सांगते की त्यांना फक्त जे आहे तर पैशाशी देणं घेणं असतं, माणुसकी नाव अजिबात कुठेही राहिलेले नाही आहे. कारण की तुम्हाला सांगते, समोरच्या व्यक्तीला काय त्रास होत आहे किंवा आपल्यापासून काय प्रॉब्लेम झाला हे विचारणं तर सोडाच, पण त्यांना फक्त त्यांची रिप्युटेशन आणि हेच फक्त त्यांना असं वाटतं की आमचं कुठं नाव जे आहे ते खराब करायला म्हणजे खराब होऊ नये किंवा काही असं आहे. तर असा विषय होता तो की तुम्हाला सांगते की मी एका पार्लरमध्ये तर गेलेली, तुम्हाला सांगितलं होतं, आणि त्यामध्ये माझ्या स्किन खूप जास्त डॅमेज झालेली आहे. आता पण ते सगळे डाग वगैरे जे आहेत ना तर पूर्ण आहेत. तुम्हाला सांगते, कमीत कमी माझा एक आठवडा झाला की मला जे आहे तर ते त्रास जे आहे तर सहन करावा लागला. पण कुठे बी मी त्यांना जे आहे तर ब्लेम केलं नाही. मला सांगते, मी जे आहे तर त्या व्हिडिओमध्ये कुठंही त्यांचं पार्लरचं नाव नाही सांगितले किंवा त्यांची रिप्युटेशन खराब होईल असं काहीही केलेलं नाही आहे. तर त्यांचं नाव घेतलं नाही, त्यांचं पार्लरचं काही सांगितलं नाही. मी फक्त एवढं सांगितलं होतं की अरे बाबा, तुम्ही कुठं बी नवीन पार्लरमध्ये जर का जाताल तर आपल्या स्किनची फक्त काळजी घ्या, एवढाच माझा हेतू होता. बाकी त्यांचं काहीतरी खराब व्हावा किंवा त्यांच्या पार्लरचं नाव खराब व्हावं यामध्ये माझा कुठलाही संबंध नव्हता. जर का तुम्ही ते व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि त्यात जर का काही चूक वाटेल तर नक्कीच मला कमेंट करून तुम्ही पण सांगू शकता की हां, तुम्ही इथे त्यांचं नाव घेतलं आहे, त्याच्यानं त्यांच्या पार्लरला काही नाही का आपण म्हणतो त्यांची रिप्युटेशन खराब होईल किंवा काय होईल, तर तसं कुठंही मी काहीही केलेलं नाही. पण अक्षरशः आज असं झालं की सकाळी जे आहे तर माझं जे काम वगैरे आवरलं आणि अचानक जे आहे ना तर मला त्यांचा कॉल आला. तर कॉल आल्याच्या नंतर मला असं वाटलं की मी खूप त्या टायमिंगला जे आहे तर खुश झाले. का तुम्हाला सांगते की मला असं वाटलं की त्यांनी माझ्या स्किनबद्दल विचारण्यासाठीच त्यांनी मला कॉल केलेला आहे. पण तुम्हाला सांगते, आपण म्हणतो ना की आपण विचार एक करत असतो आणि समोरच्याच्या दिमागामध्ये वेगळंच असते.
तसंच माझ्यासोबत पण झालं आणि त्यांचा कॉल आला आणि त्यांनी डायरेक्ट जे आहे ते माझं कुठं स्किनचं विचारलं नाही किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला हे कुठंही विचारलं नाही. डायरेक्ट कॉल केला आणि त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही तो व्हिडिओ डिलीट करा, यामध्ये जे आहे आमची बदनामी होईल, आमच्या पार्लरचं नाव खराब होईल, आमचे रेप्युटेशन आहे, असं तसं वगैरे त्या बोलल्या. तर मग मी त्या ताईंना पण सांगितलं बरं का की ताई, मी तुमचं कुठंही नाव घेतलेलं नाही आहे, तुम्ही वाटलंच ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि तसं तुम्हाला वाटलं तर मग मी मात्र नक्की डिलीट करेल. जर का तुमच्या कुठं पार्लरचं नाव घेतलं असेल किंवा तुमच्या एखाद्या क्लायंटचं नाव घेतलं असेल, काहीही असू द्या, मी नक्कीच ते व्हिडिओ डिलीट करेल. पण जर का मी तुमचं कुठं नावच घेतलं नाही ना तुमचं काही सांगितले आहे, तुमची काही माहिती दिली आहे, तर मग मी व्हिडिओ कसं काय डिलीट करणार, हा पण एक प्रश्न आहे. असो बरं, सकाळचा कॉल तर झालाच झाला, पण आता तुम्हाला सांगते आणखीन त्यांनी मला रिटर्न चार वाजता कॉल केला की ताई आणि तुम्ही तो जे व्हिडिओ आहे ते डिलीट का नाही केला. आता मला सांगा, माझ्या स्किनला इतका प्रॉब्लेम झाला, मला माझ्या घरच्यांचा पण खूप जास्त ओरडा भेटला. मिस्टर बोलले, माझे सासू सासरे वगैरे पूर्ण बोलले, कारण की असं झालं ना की पार्लरमधून तर मी जाऊन आले, पण त्यानंतर मला दोन ते तीन तासाच्या नंतर जे आहे ते खूप इचिंग व्हायला लागली, खाज व्हायला लागली आणि आग पण व्हायला लागली. पण मी जे आहे आता पार्लरवाल्याला कुठेही ब्लेम केलं नाही का, तर मला असं वाटलं की कदाचित माझ्या स्किनला काही प्रोडक्ट्स एखादं सूट नसेल झालं, त्यामुळे असं चला, म्हणून मी फक्त जे आहे ते त्यांना कुठेही कॉल न करता जे आहे तर डॉक्टरांकडे गेले. मला तिथला पण खर्च द्यावा लागला, तिथले पण पैसे मला द्यावे लागले आणि ती मला माझ्या स्वतःची चुकी वाटली, कारण की का आपण जर का नसतो गेलो तर हा विषय झाला नसता. त्यामुळे जे मी फक्त माझ्या स्वतःलाच ब्लेम केला आणि ना मिस्टरांना सांगितलं की त्या पार्लरचं नाव, ना माझ्या परिवाराला सांगितलं, फक्त म्हणलं की हा मला ॲलर्जी झाली असं होतं. आणि मी तिथं त्यांना करायच्या टायमिंगला पण मी त्या ताईला बोलले होते की मला जे आहे ते यामध्ये आग होत आहे आणि इचिंग पण होत म्हणजे खाजवत पण आहे असं त्यांना मी सांगितलं होतं. पण त्यांनी बोलले होते की हां, तरी पण मी त्यांचा कुठेही उल्लेख केला नाही. असं चला मला आपल्या स्किनचा प्रॉब्लेम असतो. पण आता मी त्यांचा ना कुठं उल्लेख केला ना कुठं काय केला, मला माझ्या घरच्यांचा ओरडा भेटला, ते वाईलीच टेन्शन आहे. आज किती दिवस झालं डॉक्टरांच्या गोळ्या औषध हे चालू आहे, क्रीम वगैरे साबण वगैरे त्यांनी दिलं आहे आणि आता सांगितलं आहे मोस्टली डॉक्टरांनी की कमीत कमी एक महिना तरी तुम्ही तुमच्या स्किनची जे आहे ते काळजी घ्या आणि वॅक्स वगैरे जे आहे ते काही करू नका. तर म्हणलं ठीक आहे. तर असं होतं. पण पहा, घरातला वेगळा त्रास असतो, घरातली माणसं जे आहेत ते मेंबर जे आहेत ते माझ्याच काळजीपोटी बोलतात, तर मला त्यांचा आदर आहे की ते माझी काळजी घेतात म्हणून. पण यांनी मला निदान एवढं तरी विचारायला पाहिजे होतं ना की तुम्हाला नेमकं झालं काय किंवा काय. तर तुम्हाला सांगते, गोडीत म्हणलं ना आपण जर काय एकाला एखाद्याला प्रेमाने बोललो ना, कुठलंही काम असू द्या सहजपणे होऊन जातं. पण तुम्ही तसं न विचारता जे आहे ते डायरेक्ट व्हिडिओ डिलीट करा म्हणता, तर मग तुम्ही आधी चेक तरी करून घ्या ना त्यामध्ये आहे काय.
हा पण पॉईंट एक आहे. तर आजकालच्या दुनियाची रियालिटी अशी आहे, माणुसकी हा प्रकार राहिलेला नाही आहे. मला तर तुम्हाला सांगते खूपच जास्त दुःख होत आहे आणि हे फक्त माझ्या चुकीमुळे झालेलं आहे. मी तुम्हाला आणखीन एक सांगते. आता तुम्ही म्हणता की तुमची यामध्ये काय चूक आहे, तर मेन माझी चूक ही झाली की मी त्या दिवशी जे आहे ना, मी डायरेक्ट जे आहे ना ते त्यांच्या पार्लरमध्ये जायला पाहिजे होतं. का तर त्यांना माझी त्या टायमिंगला स्किन कळाली असती, तिथं जेवढी जागा लाल झालेली होती ती त्यांनी पाहिली असती, त्यांना त्यांची चूक मान्य झाली असती किंवा त्यांनी काही केलं असतं. पण मी जे आहे ते मला असं वाटलं की जाऊ द्या चला, ही आपली चुकी म्हणून मी डॉक्टरांकडे गेले. ती मला जे आहे तर आज चूक मला माझी जाणवत आहे. का आपल्यासोबत बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या वाईट घडत असतात आणि आपण ते सहन करत असतो. का जिथं की जाऊ द्या द्या सोडून, आपली चूक आहे म्हणून. पण मी आज तुम्हाला सांगते की अशा गोष्टी तुमच्यासोबत कुठं जर का घडल्या ना, हे फक्त एक उद्देश म्हणून मी तुम्हाला एक माहिती म्हणून जे आहे ते सांगून देते, एक टीप म्हणून तुम्हाला सांगते. कारण की माझ्यासोबत जे झालं ना तर ते माझ्या चुकीमुळे मला तर वाटतं की झालेलं आहे. कारण की मी दुसऱ्याला तर दोष नाही देऊ शकत की मी त्याच टायमिंगला जायला पाहिजे होतं, असं मला आत्ता दिमागामध्ये येत आहे बरं का, त्या टायमिंगला आलं नाही. तर आपण बऱ्याच वेळा रस्त्यानं वगैरे जात असतो, आपल्यासोबत बऱ्याच गोष्टी वाईट घडत असतात, आपण त्या सहन करत असतो. पण तुम्हाला सांगते की आजपासून अजिबात सहन करायचं नाही, कुठली गोष्ट असू द्या, तिथं जे आहे ना डायरेक्ट जर का आपण लगेच लगेच बोललं ना की तेच परवडतं. कारण की ह्या अशा ज्या आहे ना कुरापती निघत नाहीत मग नंतर. असं आहे. मला जे आहे ना आज खूपच जास्त टेन्शन आलेलं आहे, कारण की माझा एक आठवडा झाला माझ्या स्किनबद्दल जे आहे तर हे चाललेलं आहे बघा. दोन्ही पण हाताची माझी स्किन खूपच वेगळी झालेली आहे. तर असो चला, आणि काही गोष्टी तर नक्कीच तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जे आहे तर चेक करा, म्हणजे मला पण चांगलं वाटेल. आणि माझी यूट्यूब फॅमिली आहे, तुम्ही पण कमेंटद्वारे सांगा की त्यामध्ये व्हिडिओमध्ये मी त्यांचा कुठेतरी उल्लेख केलेला आहे का, आणि खरंच तुम्हाला पण वाटलं की हा मी त्यांच्या व्हिडिओ त्यांच्या पार्लरचं नाव वगैरे घेतलेलं आहे, तर तुम्ही पण मला सजेस्ट करू शकता की हा ताई तुम्ही केला आहे, मग मात्र मी नक्कीच व्हिडिओ जे आहे ते डिलीट करेन. पण तुम्हीच सांगा हे योग्य आहे का, ना आपण कुणा काही केलं ना काही केलं, आपण असं डायरेक्ट नाही ना म्हणू शकत की तुम्ही त्या तो व्हिडिओ जे आहे तो डिलीट करा म्हणून तुम्ही आमच्यावरती व्हिडिओ बनवला पार्लर. अरे बाबा मी तुमचं नाव नाही सांगितले, असं आहे. असो चला, तर एवढंच मला जे आहे ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर बघू काय होते काय नाही. तर सर्वांनाच परत एकदा सांगेल की काळजी घ्या, आणि कुठं जर का तुमच्यासोबत एखादी गोष्ट जर का वाईट घडत असली ना तिथं खंबीरपणे त्याच दिवशी उभं राहायला शिका. कारण की मी जी चूक केली ते तुम्ही कधीही करू नका. कारण की एकदा गोष्टी निघून गेल्या की समोरच्या माणसाला पस्तावा येत नाही, पण आपल्याला जो त्रास होतो तो फक्त स्वतःला सहन करायचा असतो. यामध्ये तरी मला तरी एवढा अनुभव आलेला आहे. तर खूप वाईट अनुभव आहे माझ्यासोबत तरी हे असं आहे. तर नक्कीच तुम्ही पण दक्षता, कधी जर का तुमच्यासोबत काही जर का झालं ना तर नक्कीच काळजी घ्या आणि लगेचच्या लगेच ॲक्शन घ्या. माझ्यासारखं तरी मी सांगून करू नका झालेल्या गोष्टी. आता पहा, मला जे आहे ते दोन वेळा कॉल येऊन गेलेला आहे त्यांचा की तो व्हिडिओ डिलीट करा, पण मी जे आहे ना माझी चूक नसल्यामुळे मी ते व्हिडिओ डिलीट तर करेल किंवा नाही आता हे तर नाही सांगता येणार, पण नक्कीच तुम्ही ते व्हिडिओ पहा आणि मग मला सांगा की हा त्यामध्ये त्यांचं नाव आहे किंवा काय आहे. तर त्यानंतर जे आहे तर बघणार. पण नक्कीच तुम्हाला सांगते, असो चला, खूप टेन्शन आलेलं असतं की काहीही सुचत नाही मला. आज तसं जे आहे ते बोलताना अजिबात सुचत नाही. मी कशी बोलत आहे फक्त मलाच माहिती, नाही तर रेग्युलरचं माझं बोलणं मलाच माहिती, कारण की घरातल्यांचं टेन्शन, बाहेरच्यांचं टेन्शन खूप. तुम्हाला सांगते की तुम्ही मला फक्त एवढंच ते व्हिडिओ बघून पहा आणि मला सांगा की मी नेमकं करू काय, व्हिडिओ डिलीट करू की राहू देऊ. मला जे आहे ते हीच गोष्ट सुचत नाही आहे, कारण की त्यांचं जे आहे तर मला तरी असं वाटतं की ते धमकीत देत आहेत की तुम्ही ते व्हिडिओ डिलीट करा, डिलीट करा, कारण की एक दोन तीन वेळा कॉल झाल्याच्यानंतर माणूस इरिटेट होतो. तर आता तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहेत, मी घरच्यांना तरी तेवढं नाही सांगू शकते, पण आता तुम्ही सांगा, कारण की घरचे पण मलाच बोलणार आहेत. तर आता तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा की मी नेमकं करू काय, डिलीट करू की नको.